मुरली वाले हो बंसी वाले, मुरली वाले
वाह वाह वाह,
हो बंसी वाले, माता सुध बुध खोई तेरे प्यार में.
क्या बात है, वाह वाह
मैं तो
वाह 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 वाह,
मैं तो सुध बुध खोई तेरे प्यार में,
जय हो,
सब कुछ भूल गई तेरे संसार में.
वाह वाह वाह,
जोत जला दे, जोत जला दे, प्रीत लगा दे, चरणों में ले ले मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली वाले ओ बंसी वाले, मुरली वाले मुरली वाले ओ बंसी वाले.
क्या बात है, वाह,
माता राधा हो गई बदनाम रे, राधा हो गई बदनाम रे, बदनाम रे.
क्या बात है, वाह,
हे राधा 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 हो गई,
क्या बात है,
हरि भजन बिना हुई नीलाम रे, हरि भजन बिना हुई नीलाम रे. दास नारायण हो गया पावन, दास नारायण हो गया पावन, चरणों में ले ले मुरली वाले हो बंसी वाले, मुरली वाले, हो बंसी वाले, मुरली वाले, हो हो बंसी वाले.
जोरात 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 टाळी तरी वाजवा जोरात. गाणारे लय असतात, लय असतात. मी माझ्या गाडीमध्ये महाराष्ट्रभर फिरत असताना भाऊ बर का मामा नेहमी ऐकत असतो, बऱ्या बऱ्या चित्रपटसृष्टीतल्या मोठ्या गायकांची गाणं मी ऐकली, पण ती गाणी एकदा ऐका, दोनदा ऐका, तिसऱ्यांदा ती ऐकूशी वाटत नाही. पण मी कधीतरी विचार करतो, आमच्या कैलासबुवासारखा एखादा गायक, आमच्या सगळ्या गायकांसारखा गायक, ढवळ्या टोपीतला, ढवळ्या पायजम्यातला, ढवळ्या निरूतला गायक एवढा श्रेष्ठ, एवढा श्रेष्ठ आहे, त्यानं सहजच एखादं गाणं म्हटलं की माझ्या विठोबाच्या चरणावर जाता येतं, एवढी मोठी ताकद त्याच्या चरणात गाण्यात आहे. किती गोड गायलं असं वाटतं, जसं त्या गवळणींना जीव ओवाळून टाकला माझ्या कानावर, असं वाटतं आमचा पण जीव ओवाळून टाका तुमच्या या गाण्यावर, एवढं गोड आहे. आणि म्हणून आता त्यांच्या गाण्यापुढे माझं काय गाणं आहे म्हणून मी थांबण्याचा प्रयत्न करतोय. हा, आणि म्हणून पोळ्याचं आजचं वेळ झालेला आहे, थांबण्याचा मी प्रयत्न करतोय. या ठिकाणी हा झालेली सेवा समर्पित या ठिकाणी वाणीला पूर्णविराम देण्या अगोदर सगळ्यांनी या ठिकाणी गोड साथ दिली, सगळ्यांच्या ठिकाणी आभार, विशेष तरुण आभार व्यक्त करत असताना सगळे गुणीजन गायनाचार्य सगळे सगळ्यांच्या ठिकाणी विशेषतः टाळकरी विनेकरी बाबा, गोड स्पीकर वाजवणारे महाराजजी, सगळे हार्मोनियम वादक, सगळ्यांच्या ठिकाणी विशेष तरुण आभार. गोड असं नियोजन या काळे परिवारानं केलं. आज पंढरीनाथ दादांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहे, सगळ्यांच्या या ठिकाणी विशेष तरुण आभार. आज आपण सुखात नाही तर दुःखात साथ दिली, आणि माणसानं दुःखातच साथ दिली पाहिजे. जो दुःखात साथ देतो त्या आयुष्यामध्ये खरा खुरा आहे, आणि म्हणून आज आपण या ठिकाणी साथ दिली. सगळ्यांच्या चरणाला स्पर्श करतो, वाणीला या ठिकाणी पूर्णविराम. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज
आम्हा विनेकरी ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर.
माझ्या वडिलांची मिरासेगा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा उपवास पारणे राखीला दारवंटा केला भोगवटा आम्हा लागे वंश परंपरा दास मी अंकित तुका मुकलिता लाज कोणा उपवास पारणे राखीला दारवंटा केला भोगवटा आम्हाला.
कामुकली दोला करणे राखिलो दारवंटा केला भोगवटायाला.
आता चाल चाल नाही. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आजचं हवामान खातं ढगाळ असल्या कारणानं हवामान तज्ज्ञांचा आत्ताच मला फोन आला. हवामान तज्ज्ञांच्या अंदाजानुसार आजचं हवामान खातं ढगाळ गरम होत असल्या कारणानं पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे हवामान तज्ज्ञांचा अंदाज आहे की आजच्या कीर्तनातली चाल काही कारणास्तव रद्द करण्यात येत आहे. वाणीला वाणीला या ठिकाणी पूर्णविराम. विठ्ठल
विठ्ठल जय जय
हा बोलिले कुडे वेडे वाकडे करा
हा बोल नाही उच्चारिला अधिकार आपुला.
खाली बसा, सर्वांनी खाली बसा.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज.
ज्ञानदेव तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ त्र्यंबक पाटील काळे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आपण सगळेजण या ठिकाणी एकत्रित आहात. खऱ्या अर्थाने एक पर्वकाळ शंभर वर्षांनी येतो त्याला संतांची शताब्दी म्हणतात. एक पर्वकाळ साठ वर्षांनी येतो त्याला कपिला षष्ठी म्हणतात. एक पर्वकाळ आपल्या जीवनामध्ये बारा वर्षांनी येतो त्याला कुंभमेळा म्हणतात. एक पर्वकाळ आपल्या जीवनामध्ये तीन वर्षांनी येतो त्याला अधिक मास, पुरुषोत्तम मास, मलमास म्हणतात. एक पर्वकाळ वर्षाच्या वर्षाला येतो त्याला जन्माष्टमी, रामनवमी, कृष्ण वामन जयंती, महाशिवरात्र. एक पर्वकाळ आपल्या जीवनामध्ये सहा महिन्याला येतो त्याला चंद्रग्रहण, सूर्यग्रहण म्हणतात. एक पर्वकाळ आपल्या जीवनामध्ये महिन्याच्या महिन्याला येतो त्याला अमावस्या पौर्णिमा म्हणतात. एक पर्वकाळ आपल्या जीवनामध्ये पंधरा दिवसाला येतो त्याला एकादशी, द्वा द्वादशी म्हणतात. पण मानवी जीवनामध्ये एक पर्वकाळ फक्त एकदाच येणार आहे. नाथ बाबा भागवतात सांगतात, पुरुषाशी पर्वकाळ जन्मता जोडे एक वेळ, का मात्या पित्याचा अंतकाळ धर्माची वेळ अति पवित्र. आई वडील गेल्यानंतर त्यांचा दहावा तेरावा महिना प्रथम पुण्यस्मरण करणं हा मुलांसाठी आलेला पर्वकाळ आहे. ज्ञानोबाराय सांगतात, सोमसूर्यग्रहणे येऊनी करती पारवणे, का माता पिता मरणे अंकित जे दिवस. पुण्यस्मरण कसं करावं हे जर मुलाला मुलीला पाहायचं असेल तर मी आवर्जून सांगेल की पिसादेवीत येऊन पाहावं. नाथ बाबा भागवतात सांगतात, पुरुषाशी पर्वकाळ जन्मता जोडे एक वेळ. हा पर्वकाळ साजरा करत असताना कसा करायचा आहे तर पिसादेवीसारखा करायचा आहे. सगळं वैभवामध्ये मंडप, अन्नदान का जाणाऱ्या व्यक्तीचा आणि या कार्यक्रमाचा संबंध आहे. पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा सोपा करण्याचं काम हे नामचिंतन करत असतं. म्हणून आज काळे परिवाराच्या माध्यमातून ज्यांची कीर्तन सेवा झाली, महाराष्ट्रातील गोड आवाज, युवा कीर्तनकार, समाज समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण कविराज महाराज झावरे यांनी वेळेवरती येऊन अगदी गोड चिंतन आपल्याला दिलं. उपस्थित जनसमुदायाच्या वतीने व काळे परिवाराच्या वतीने महाराजांना कोटी कोटी धन्यवाद आपण देऊया. त्याचबरोबर अभंग बोलता रंग कीर्तनी भरला, प्रेमाचे छंदे विठू डोलू लागला. महाराष्ट्रामध्ये ज्यांचा आवाज आहे गोड, व्यक्तिमत्व असणारे हरिभक्तपरायण परममित्र असणारे कैलास महाराज पवार प्रथमतः आगमन आपल्या पिसादेवीमध्ये झालं. महाराजांचं टाळ्याच्या गजरामध्ये जोरदार स्वागत. त्याचबरोबर पिसादेवीकरांना विनंती करेल, जसं आज आपण त्यांना बोलवलं त्याचबरोबर आपल्या सप्ताहाला त्यांनी बोलवावं असं. हा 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 अध्यक्ष मीच आहे, पैसे देणारे तुम्ही ना. हा हा तर महाराजांना विनंती आहे की सप्ताहाची तारख तारीख आम्हाला द्यावी. गोड आवाज आम्हाला सात दिवस तुमचा ऐकायचा आहे अशी महारा गावकऱ्यांची इच्छा आहे. त्याचबरोबर या साथीला साथ देणारे आपल्या सप्ताहामध्ये हजर असतात विष्णूजी महाराज बोचरे आहे, दिलीप महाराज आहे, साईनाथ महाराज फंड आहे, सुंदर महाराज काळे, सगळ्यांकरता टाळी. उपस्थित जनसमुदायामध्ये कीर्तनासाठी आवर्जून उपस्थित असणारे पांडुरंगजी महाराज पळसकर आहे, सगळे परिसरातील मंडळी आहे. त्याचबरोबर मच्छिंद्र महाराज आहे, कचरो अण्णा आहे. आणि मृदंग कीर्तनाला कसा वाजवावा तर खऱ्या अर्थाने आपल्या संभाजीनगरचं वैभव गणेश महाराज चौधरी या ठिकाणी उपस्थित आहे. महाराजांबरोबर आले सगळे सहकारी गावकरी, सगळ्यांनी हा गोड कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे, अगदी सुंदर. म्हणून पुनश्च एकदा सर्वांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो व महाराजांचं पूजन काळे परिवाराच्या वतीने या ठिकाणी होत आहे. मी त्यांना विनंती करतो की ते पूजन करावं. त्याचबरोबर महाराष्ट्रातील ख्यातनाम गायक कैलास महाराज पवार यांचंही पूजन या ठिकाणी होईल. घ्या पटापटा.